शिंदा. गड क्रमांक 6 तास क्रमांक 2 बाजीराव शिवाजी कोळेकर कचरेवाडी. गड क्रमांक 6 तास क्रमांक 3.
आणि पाखऱ्याची या बैलगाडी क्षेत्रात जवळपास 45 वर्ष त्यांनी नाद केला. तर पहिलवान आनंदराव मोहिते रेठरेकरांचा पाखऱ्या पळाला. सुंदर गाडी आणली त्याबद्दल चांगदेव बाजारे यांच्याकडून या ठिकाणी अभि ड्रायव्हर राजुरी यांना 200 रुपये परिणाम आहे. पहिले 500 जमा 700 घेऊन जा अभि ड्रायव्हर. चला 3-4 वाले गाड्यांना,
4 आणि 5,
4 आणि 5 वाले गाड्यांना
गाड्या पटकन मैदानात आणायचे. गाडीचा पुकार झालेला आहे. विनाकारण वेळ घालवत बसायचं नाही. गाड्या पटपट मैदानात आणायचे. 4 आणि 5 दोन गट बरोबर.
अभिनंदन आहे गाडी मालकाचं.
चौथ्यातली गाडी आहे का? चौथ्यातले 3 नंबर तास आहे का?
आर्या किरण आगवण खेडकरांची गाडी पलीकडे घ्या गाडी.
4 पलीकडे आहे हो मग. 4-5 दिवस झाले.
हा जाऊ द्या भैया ड्रायव्हर गाडी जाऊ द्या.
उजवीचा कोणाचा आहे? परश्या पक्ष आहे.
सुंदर अशी गाडी आली तास क्रमांक 4.
वारंवार सांगितलंय 6 आणि 7 वाले वारंवार सांगितलंय गाड्या झुपून तयार राहा. 8 आणि 9 सुद्धा पुकारला. गाडी मालक गाड्या झुपायचा मार्ग धरा. गाड्या सोडा बापू.
श्री गणेश फोटो स्टुडिओचे मालक गणेश अण्णा रणसिंग यांचे या ठिकाणी आगमन. त्यांचे राजभोसले फाउंडेशनच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत. आलेल्या सर्व प्रेक्षकांचे बैलगाडी मालक चालक यांचे राजभोसले फाउंडेशनच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे. क्रमांक मैदानातील 4 सुटला आणि 3 गाड्यामध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, 2 गाड्या पळतात. 2 गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत चालू आहे. पलीकडे रावण पळतोय, अलीकडे ब्लॅक टायगर पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. 2 गाड्या काटाकीर लढत होण्याची शक्यता आणि लढत झाली. लढत चालू झाली. 4 गाड्या 4 गाड्यामध्ये लढत चालू आहे. मागे या रे. एक नंबर तासाने का पुढे जाऊन बघताय? सुंदर गाड्या पळताय. लढत झाली.